उत्तर भारतात थंडी कायम आहे, पण राज्यातील सरासरी तापमान काहीसं अधिक दिसतंय. तर राज्यातील तापमान पुढील पाच दिवस कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर केरळ आणि तामिळनाडूत काही भागात पावसाचा अंदाज आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील अनेक भागात पाऊस पडल्यानंतर मागील काही दिवसांपासून वातावरण कोरडं आहे. तापमानात काहीसे चढउतार होत असले तरी थंडीचा कडाका अजून जाणवत नाहीये. सरासरी तापमान अद्यापही जास्तच असल्याचं हवामानाच्या नोंदीवरून स्पष्ट होतंय. राज्यातील बहुतांशी भागात सकाळी काहीशी थंडी जाणवतीये, पण कडाक्याच्या थंडीसाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागू शकते. पुढील पाचही दिवस राज्यातील हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतात मागील काही दिवसांपासून किमान तापमानात चांगलीच घट झाली आहे. किमान तापमान पाच अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील अनेक भागात हे तापमान दिसतंय. नैऋत्य अरबी समुद्र आणि शेजारच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. तर तामिळनाडू आणि केरळच्या काही भागात सोळा आणि सतरा डिसेंबर रोजी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा havamanacha andaj. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.